नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5:45 आणि आम्ही आहोत मडगाव वंदे भारत एक्सप्रेसमध्ये. आम्ही निघालो आहोत आमच्या गावी, म्हणजे आकेरी, तालुका कुडाळ. तेव्हा शुभयात्रा. रत्नागिरी स्टेशनला आलोय. तब्बल पाऊण तास लेट आहे वंदे भारत. थंडी आहे वातावरणात. पाहू कणकवलीला किती वाजताना जाते ती. ही जी सगळी गर्दी बाहेर गेली होती, ही सिगारेटी ओढायला गेलेली होती. रेल्वेत सिगारेट ओढता येत नाही, त्यामुळे रत्नागिरीला गाडी थांबल्याबरोबर लगेच धावत सुटले सगळे आणि फका फका धूर काढत बसले. माणूस बघा कुठेही झोपू शकतो. केवढ्याशा जागेत किती मस्त झोपलाय. अखेर कणकवली स्टेशनामध्ये उतरलोय. तब्बल 40 मिनिटं लेट. ठीक आहे, आता घरी जाऊया. बाळू आलेलाच असेल न्यायला. चला.
चढतानाचा काढायला पाहिजे होतं आपल्याला, हो की नाही? चढतानाचा काढायला पाहिजे होतं.
पहाटे लक्षात नाही आलं.
हो.
चल जिना, सावकाश उतर. कणकवली स्टेशनावरती हे देऊळ बांधलेलं आहे, हे गोठण देव. पण हा कधी येऊन बसणार आहे ह्याच्यात कुणास ठाऊक. असो, बाळूला फोन करावा. अखेर घरी आलो. हे बघा, खाली दिसतंय ते होम स्वीट होम.
चल, हळूहळू उतरा.
अखेरी.
ते आणताय. भाऊ, एक पिशवी द्या माझ्याकडे, द्या.
मंडळी, आत्ता आम्ही मुंबईहून आलेलो आहोत आणि आता झटपट तयार होणारी आणि चविष्ट अशी खिचडी नव्हे तर खिचडा मी करतोय. बघा, त्यासाठी काय साहित्य लागणार आहे. हे इथे एक बटाटा घेतलाय मोठा, 2 कांदे या पद्धतीने चिरलेत, एक टोमॅटो ह्या असा चिरलाय, या मिरच्या आहेत तिखटपणासाठी. आणि याच्यामध्ये आपल्याला सापडेल ती भाजी अवेलेबल असेल ती खाकटून घालायची आहे. आता याच्यामध्ये पालक नव्हता, नाही तर तो सुद्धा घातला असता. आणि हे सगळं आता आपल्याला करायचं आहे. हे सगळं फोडणीचं सामान.
हे बघा, हे असं आहे, हे फ्लॉवर आहेत, मटार आहे, बीन्स आहेत, वांग आहे एक. हे असं या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे चिरून. हे फोडणीचं सामान आहे, हळद, मिरी, गोडा मसाला, हिंग. आणि आता आधी मी पापड तळून घेणार आहे, कारण आपल्याला या खिचड्याबरोबर पापड लागतील, तर ते पापड आपण तळून घ्यायचे आहेत. तर याच्यातच मी तो खिचडा करणार आहे, त्यामुळे आधी हे पापड तळून घेतो. आता पापड तळून झालेले आहेत, तेव्हा इथे आपल्याला फोडणी करायची आहे. त्या फोडणीत सर्वप्रथम मी या मिरच्या घालतोय, मग थोडीशी मोहरी, एक अर्धा चमचा हळद. मी याच्यात तिखटपणासाठी मिरच्या वापरलेत, वेगळं तिखट टाकणार नाहीये, कारण जास्त तिखट आपल्याला ते करायचं नाहीये. हा जरासा हिंग. आणि आता या फोडणीवरती हे चिरलेले हे कांदे टाकतोय. प्रथम हे कांदे परतून घ्यायचे. हे कांदे परतून घेतले की मग त्याच्यावरती आपण हा जो बटाटा घेतलेला आहे हा बटाटा टाकणार आहोत. हा बटाटा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यावरती हे जरासं झाकण ठेवतोय थोडा वेळ. कांदा आणि बटाटे आपण परतून घेतलेत. त्याच्यावरती ह्या ज्या आपण भाज्या चिरून ठेवल्या होत्या या आपण आता आतमध्ये घालणार आहोत.
या भाज्या आपण आत घालून हे असं व्यवस्थित एकदा परतून घेणार आहोत. हे आपण परतून घेतलंय आणि आता हे परतून घेतल्यावरती आता आपण याच्यात हे भिजवलेले तांदूळ घालणार आहोत. हे बघा, या पद्धतीनं हे तांदूळ सगळे आपण आतमध्ये घातले. आता हे तांदूळ आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हे बघा, हे असे परतून घ्यायचे. त्याच्यावर हे कापलेले टोमॅटो घातलेले आहेत आणि हे जे आपण पाणी इथे बाजूला गरम करत ठेवलंय उकळत, ते उकळतं पाणी आता आपण याच्यात ओतणार आहोत. हे बघा, हा एक चमचा आपल्याला हा गोडा मसाला घालायचा आहे, ब्राह्मणी गोडा मसाला. हा एक चमचा पुरे झालाय असं मला वाटतंय. हा एक चमचा गोडा मसाला घातलाय आणि आता चवीप्रमाणे याच्यात हे मीठ घालायचं आणि हे मीठ घालून चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळायचं आहे आणि मग आता आता या कुकरला आपण हे झाकण लावायचंय आणि फक्त 2 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्या, 2 शिट्ट्या झाल्या की बंद करायचा. तिसऱ्या शिट्टीची जी वाफ आतमध्ये असेल त्या वाफेवरती आपला हा खिचडा शिजेल. मंडळी, आपण जी नेहमी शिजवतो त्याला खिचडी म्हणतात. म्हणजे आपण ती मऊसूत अशी मुगाची डाळ वापरून करतो त्याला खिचडी म्हणतात. आणि हा जो पदार्थ आहे हा एकदम रस्टिक आहे. म्हणजे पूर्वी मुघली फौजा किंवा आदिलशाही फौजा ज्या वेळेला मोहिमेवर निघायच्या त्यावेळेला त्यांचे बावर्ची म्हणजे आमच्या भाषेत बबरजी हे मोठमोठ्या डेकच्यांमध्ये भात आणि त्या गावाला लुटून जे काही त्यांना मिळेल, भाजी म्हणा, आणखीन शेळी म्हणा, कोंबडी म्हणा, जे काही सापडेल ते सगळं खाकटून त्याच्यात ते घालायचे आणि त्यात मसाला टाकून ते शिजवायचे. आणि अशा भल्या मोठमोठ्या डेकच्या या हत्तीवरती लादून ते सैन्य पुढे जायचं. आणि ज्या वेळेला एखादी नदी किंवा एखादा पाणवठा दिसेल तिथे त्या सैन्याचा मुक्काम पडायचा. आणि मग ते सगळं त्या सैन्यातले जे कोणी शिपाई, लढाऊ, सरदार, बाजार बुणगे, पाणके, त्या सगळ्यांना ते वाढलं जायचं. म्हणून त्याला ते खिचडा म्हणायचे. आता आपण हा आपल्याला काही कंटाळा आलेला आहे, त्यामुळे आता आम्ही सकाळपासून आम्ही प्रवास करून आलेलो आहे, <clears throat> त्यामुळे कंटाळा आलेला होता. सौभाग्यवती म्हणाली तुम्हीच करा, तुम्हाला काय जमेल ते. म्हटलं चला खिचडा करून टाकू. आज आपणच मोगली बावरची म्हणजे बबरजी काय. <laughs> हा खिचडा आपला तयार आहे, वाढलेला आहे. आता त्याच्यावरती हे बघा, हे घरी कढवलेलं लोणकड तूप त्याच्यावर घालतोय. त्याच्यावरती हा ताजा नारळ हा खवलेला हा या खिचडीवरती, पोह्यांवर किंवा तत्सम कुठल्याही गोष्टीवरती ताजा नारळ खवलेला घातला नाही तर कोकणस्थाला गोड लागणार नाही. हे इथे सॅलड ठेवलंय, हे घरचं आंब्याचं लोणचं आहे, हे लिंबू आहे. ही सजावटीसाठी आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर आणि बरोबरीसाठी हा आपण सुरुवातीला पापड तळला होता तो हा पापड.
आणि बरोबरीला हे आदमुर ताक. मंडळी, एकदम झटपट फक्त अर्ध्या तासात हा बेत तयार झालेला आहे. तेव्हा आता आमची वहिनी लीना खरे त्या खाऊन सांगणार आहेत तुम्हाला की हे कसं झालंय. तेव्हा मंडळी, ही आहे आमची वहिनी.
नमस्कार.
हा, या लीना खरे ही जेव्हा लग्न करून आमच्याकडे आली त्यावेळेला मी नुकताच सहावीत गेलो होतो. हिच्याबद्दलची एक गंमत नंतर तुम्हाला सांगेन मी पुढे. आणि ही आमची अन्नपूर्णा, एका सबस्क्रायबरनी अन्नपूर्णा म्हणावं असं म्हटलं होतं, म्हणून आज त्यांच्याकरता म्हणतोय.
Thank you.
हा, तेव्हा आता चव घेऊन सांगा.
मस्त.
हो, सांगतो.
एकदम छान, सुरेख.
Pramod Khare, सुंदर.
सुंदर.
सुंदर झालाय चवीला.
मस्त.
तेव्हा मंडळी, हा होता खिचडा. हा व्हिडिओ मी थांबवतोय कारण आता मी जेवणार आहे. पहाटे आम्ही 4:30 वाजताना घरातनं निघालोय आणि त्यामुळे आता जेवून मी गुडूप झोपणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग आपला इथेच थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. धन्यवाद.